पडता क्षणी मनाला प्रसन्न करणारी प्रार्थना आपण ऐकली आणि तदनंतर जी वेळ झाली ती अहवाल वाचनाची. राजांची आज्ञा घेतली आणि अहवाल वाचनासाठी या ठिकाणी उभा राहिलो. आणि अहवाल वाचन, तुमची आज्ञा असेल तर अहवाल वाचनाचे आपण सुरुवात करावी, हेच खरं. कालच्या दिवसाची सुरुवात सुंदर अशा प्रार्थनेने झाली होती. मनाला प्रसन्न करणारी प्रार्थना गट क्रमांक तीन यांनी सादर केली आणि ही प्रार्थना ऐकून साळगाव हायस्कूलचे उपक्रमशील शिक्षक पिळणकर सर यांची सुद्धा पावले या दिशेने निघाली. आणि पावलं पडता क्षणी या ठिकाणी ती विराजमान झाले. त्यांनी सुंदर अशी प्रार्थना ऐकली. कार्यकर मॅडम आणि त्यांच्या सहकारी यांचा सुंदर असा आवाज त्यांनी ऐक ऐकला आणि तदनंतर त्यांनी आमच्या प्रशिक्षणाला शुभेच्छा दिल्या. प्रार्थनेनंतर अहवालाची वेळ झाली आणि अहवाल वाचन होतं ते गट क्रमांक सहा. गट क्रमांक सहाच्या गावडे मॅडम यांनी अहवालाचं वाचन केलं. मन प्रसन्न झालं आणि तदनंतर खऱ्या चौथ्या दिवसाला सुरुवात झाली. चौथ्या दिवशीच्या पहिली तासिका आमच्या या प्रजेची प्रजेला मार्गदर्शन करणारे घाटकर सर यांनी तासिकेला सुरुवात केली. स्क्वॅप म्हणजे काय, त्याची प्रस्तावना, त्याची संरचना घाटकर सरांनी अगदी समजून सांगितली. सगळे प्रजाजन अगदी व्यवस्थितरित्या ऐकत होते. खरंच मनाला किती समाधान वाटत होतं, कारण नवीन नवीन संबोध, नवीन नवीन संकल्पना समजत होते. नवीन नवीन संकल्पना समजून घेताना आमच्या प्रजेमध्ये असे सुद्धा काही विद्यार्थी आहेत, प्रशिक्षणार्थी आहेत. मनाला समाधान वाटलं पाहिजे, मनाला आनंद देणारे, म्हणून मध्ये मध्ये आपले चुटकुले सांगत होते. तदनंतर वेळ झाली ती दुसऱ्या तासिकेची. आपले तज्ज्ञ मार्गदर्शक आणि टेक्नोसेवी शिक्षक मस्के सरांनी तासिकेला सुरुवात केली आणि तासिका होती स्क्वॅप शासन निर्णय आणि स्क्वॅपची क्षेत्र सांगणं आणि उपक्षेत्र समजून सांगणं फार विषय कठीण होता. पण महाराज काय सांगू तुम्हाला, त्यांनी अगदी सविस्तररित्या ती क्षेत्रे, सहा क्षेत्रे, एकोणसाठ उपक्षेत्रे आणि एकशे अठ्ठावीस मानकांचं असं वाचन केलं आपल्या अमोघ वाणीने. जवळजवळ दीड तास चर्चा झाली आणि त्या बाजूनं तेवढ्यात भोजन आलं. दरवाजा उघडे असल्या कारणाने त्या भोजनाचा असा वास येत होता, पण आम्ही मग्न झालो होतो त्या तासिकेकडे.
वेळ होत होता, पोटात कावळ्यांची कावकाव चालूच होती, परंतु आम्ही अजिबात लक्ष लक्ष होता आमचं तासिकेकडे. परंतु आमचे राजू नाईक सर म्हणाले, सर थांबलं पाहिजे. सर थांबले,
सरांना गहीवरून आलं.
सर थांबले. एक शेवटचं क्षेत्र राहिलं होतं त्यांचं.
शेवटपर्यंत त्यांनी घेतलंच नाही.
आणि तदनंतर आम्ही जेवणाचा आस्वाद घेतला. आणि पहिल्या प्रथम या चार दिवसामध्ये पहिल्या प्रथम पुरुषांना संधी मिळाली हे महत्वाचं.
पहिल्यांदा दुसरे सरांनी
आणि पहिल्यांदा महाराज, पहिल्यांदा ते जेवणाचा आस्वाद घेणारा मी भाग्यवान विजेता ठरलो.
जीवनाचं सार्थक.
सुंदर असा जेवणाचा आस्वाद झाला, सुंदर गप्पा गोष्टी रंगल्या. आणि काय सांगू महाराज, आपल्या या राज्याचे प्रधान आदरणीय तळवणेकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अनौपचारिक गोष्टी, गप्पा गोष्टी केल्या. खूप खूप मनाला खूप समाधान वाटलं. सांप्रत तिथलं कार्य आटपून दुसऱ्या सत्राला सुरुवात झाली. दुसऱ्या सत्राची सुरुवात आदरणीय चव्हाण मॅडम यांच्या लेक्चरने झाली. स्कॅपची अंमलबजावणी, मार्गदर्शक तत्वे हे सगळे विषय आपल्या डोक्यावरून जाणारे, परंतु असे त्यांनी असे काय आपल्या डोक्यात रुजवले म्हणजे आजीवन विसरणार नाही. परिशिष्टे समजावून सांगितली आणि ती आम्ही समजावून घेतली. आलेल्या ज्या काही शंका कुशंका होत्या त्या त्यांना विचारत होतो आणि त्याचं सांत्वन सुद्धा त्याच पद्धतीने करत होत्या. मनाला खूप गहिवरून आलं, बरं वाटलं. मरगळ आली होती, संध्याकाळची वेळ होती, दिवसभर आपण कार्य करत होतो आणि असं वाटलं की काहीतरी विरंगुळा व्हावा, काहीतरी विरंगुळा मिळावा म्हणून आमचे सावंत सर उभे राहिले. म्हणाले काहीतरी आईस ब्रेकिंगचा गेम घेऊया. पहिल्यांदा काही प्रशिक्षणार्थी उठले आणि काही प्रशिक्षणार्थी बसून होते, पण हळूहळू सगळेच त्यांनी त्या गेममध्ये सामील झाले. शिरपूर, कानपूर, सोलापूर, नागपूर करत करत पंढरपूरपर्यंत येऊन पोचले. आणि शेवटच्या तीन भाग्यवान विजेत्या या ठिकाणी
लाखांची बक्षिसं घेऊन
उभ्या राहिल्या. कुणाचा नंबर येतोय? सावंत सरांच्या पुढे मोठा पेच प्रसंग निर्माण झाला. शिरपूर करतायत, कानपूर करतायत, नागपूर करतायत, करता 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 गावडे मॅडम, पिळणकर मॅडम आणि धुरी मॅडम यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि शेवटी विजेते घोषित झाले. कोण घोषित झाले? गावडे मॅडम घोषित झाले.
आणि तदनंतर सुरुवात झाली ती शेवटच्या तासिकेला. आमचे तज्ज्ञ मार्गदर्शक गेले चार दिवस जे अतोनात प्रयत्न करतायत जेणेकरून सगळा विषय
सरसेनापती.
सगळा विषय आपल्यापर्यंत जावा आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी जे अतोनात प्रयत्न करणारे आमचे तज्ज्ञ मार्गदर्शक, सगळेच तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत, परंतु आपल्या अमोघ वाणीने उदाहरणं देऊन, दाखले देऊन स्पष्टीकरण करणारे सावंत सर यांनी समग्र प्रगतीपत्रक जो महत्त्वाचा विषय आहे तो आपल्यासमोर मांडला. आणि त्यांची एक वैशिष्ट्य शैली आहे. शैली त्यांची अशी आहे की आपली तलवार लपवून ठेवतात आणि समोरची तलवार बघतात किती धार आहे ती, आणि नंतर युद्धाला उभे राहतात. असे सावंत सरांनी समग्र समग्र प्रगतीपत्रक संकल्पना पार्श्वभूमी त्यांनी स्पष्ट केली आणि हळूहळू काटा पुढे सरकत होता. चार वाजून पंचेचाळीस मिनिटे झाली आणि
आणि सावंत सरांना वेळ कळाला.
आमच्या बी आर सीच्या तज्ज्ञ मार्गदर्शिका जोशी मॅडम यांचं आगमन झालं. पुढच्या युद्धाचं नियोजन करायचं होतं. सतरा ते चोवीस पर्यंत जे चालणारं युद्ध त्याच्या ऑर्डरी दिल्या. आदेश सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या प्रजाजनांनी केलं. ऑर्डरी पोचल्या आणि आजचा दिवस येणार होता. त्याचं नियोजन पण करायला करायचं होतं, कारण शनिवार होता. वेळ जरी दहाची दहा ते सहा असली तरी आमचे सगळे.